आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
घटना सम्राट, दिग्विजयी नेता, कोहिनूर हिरा, the symbol of knowledge, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, महासूर्य, भारतरत्न, विश्वरत्न, विश्वविभूषित, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आदर्श मातृत्व, आदर्श नेतृत्व, आदर्श स्त्री, आदर्श पत्नी म्हणजेच राजमाता जिजाऊ साहेब. जिजाऊ साहेबांच्या विचारांवर, मावळ्यांच्या बळावर, गनिमी काव्याच्या योजनेवर आणि 18 पगड जातीतील मावळ्यांच्या ताकदीवर स्वराज्य निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांचं नाव ऐकलं तरी रक्त उफाळून येतं, माणसं पेटून उठतात, ज्यांच्या कीर्तीसमोर हिमालय फिका पडतो असे छत्रपती संभाजी महाराज. शिव तुझे नाव पवित्र, छत्रपती सूत विश्वपती या शब्दात छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम छत्रपती पदवी बहाल करणारे संत तुकाराम महाराज. प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासाठी तुमचा निश्चय ठाम असला पाहिजे की तुम्हाला ध्येय कुठलं गाठायचं आहे ते, असे शाश्वत भाष्य करणारे महात्मा ज्योतिबा फुले. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. तीर्थी धोंडा पाणी सर्व तमाम विश्वविभूतींना मी सुमेध भालेराव विनम्र अभिवादन करतो. घातलाय, कमरेला बेल्ट लावलाय, पण आजपासून 100-150 वर्षांपूर्वी तुम्ही आज गळ्यात टाय घातलाय, या टाय कारण तुम्ही ज्या जमिनीवर थुंकता ती जमीन अपवित्र होऊ नये म्हणून. आज तुम्ही कमरेला जो बेल्ट लावून आला त्याच कमरेला झाडू बांधला जायचा. का? कारण तुम्ही जिथं चालता तिथं तुमच्या पाऊल खुणा उमटू नये म्हणून.
अशा याच अन्याय अत्याचारांच्या बेडीने तुम्ही आम्ही जखडलो होतो, पण यातून तुम्हा आम्हाला सोडवायला कोणी आलं? अहो, यावरच कवी संतोष भालेराव म्हणतात, सावलीचाही विटाळ होता, सावलीचाही विटाळ होता, धर्मच ऐसा नाटाळ होता, या नाठाळांना वठणीवर आणायला सांगा आलं का कोणी? परवानगी होती, पण तुमच्या आमच्यासारख्या पोरांना जाण्याची परवानगी नव्हती, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाला जाण्याची परवानगी नव्हती. म्हणून कवी म्हणतात, मंदिरात मांजरी कुत्रे, मंदिरात मांजरी कुत्रे, पण आपल्या जाण्याने व्हायचे खतरे, या खतऱ्यातून सोडवायला सांगा आलं का कोणी? विहिरी आज तुम्ही सर्व इथं शाळेत शिकण्यासाठी आलात, पण आजपासून 150 वर्षांपूर्वी तुम्हाला शिकण्याचाही अधिकार नव्हता, कारण दूध वाघिणीचे शिक्षण, अहो शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, पण तुम्ही करू शकायचे का भक्षण? हे वाघिणीचे दूध तुम्हाला पाजण्या सांगा आलं का कुणी? अहो तुमचे बाप जादे हुजरे, तुमचे बाप जादे हुजरे, हुजऱ्यांनाही करायचे मुजरे, पण त्या हुजऱ्यांनाही हुजूर करण्या सांगा आलं का कुणी? आया शिकार झाल्या, बहिणी शिकार झाल्या, आया शिकार झाल्या, बहिणी शिकार झाल्या, शेवटी त्या शिकाऱ्यांची शिकार करण्या सांगा आलं का कुणी? आणि शेवटी आले आले या अन्याय अत्याचारांच्या बेडीवर आपल्या लेखणीच्या ताकदीने पायथ्याशी सत्याग्रह करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदला घ्यायचा होता, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदला घ्यायचा होता त्या महापुरुषांचा ज्यांनी आपल्याला या मुघलांच्या बेडीतून मुक्त केल्या. अहो जे शेतकरी आपल्या शेताला, आपल्या शेतातल्या पिकाला पोटच्या पोरावानी जगायचे, ते शेत, ते पीक हे मुघल त्यांच्याकडून हिरावून घ्यायचे, आया बहिणीची आबरू लुटायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली तलवार उचलली आणि तलवार आंबेडकर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा बदला घ्यायला पाहत होते त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा हा अन्याय अत्याचाराचा हा वेळी त्यांना जे श्लोक एका राजासाठी वापरले पाहिजे ते श्लोक न वापरता एका क्षत्रियासाठी, एका शूद्रासाठी जे श्लोक वापरले जातात, एका खालच्या वर्णीयासाठी जे श्लोक वापरले जातात ते श्लोक वापरण्यात आले. अहो जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढण्यात आले, छत्रपती संभाजी महाराजांची कातळ चोळण्यात आली, नख काढण्यात आली, या जखमांवर मीठ चोळण्यात आलं. हे सगळं कुठल्या नियमानुसार? हे सगळं त्या मनुस्मृतीच्या नियमानुसार. आणि त्याच मनुस्मृतीचा, याच अन्यायाचा बदला घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या रायगडाच्या पायथ्याशी हा सत्याग्रह नेमला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्व बहुजनांना घेऊन त्या चौदार तळ्यावर पोहोचले. चौदार तळ्यावर पोहोचल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पहिलं पाऊल त्या चौदार तळ्यात ठेवलं आणि त्या चौदार तळ्याचं पाणी ओंजळीत घेतलं आणि त्या ओंजळीत ज्या क्षणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची छबी दिसली, छबी दिसताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला भूतकाळ आठवला. आठवलं जेव्हा एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिकत असताना आपल्याला साधा पाणी पिण्याचा अधिकार मिळत नव्हता. अहो, आपल्या शाळेत शिकत असताना आपल्याला वर्गामध्ये बसण्याचा अधिकार मिळत नव्हता. पण आज आपल्याला ती समानता मिळणार होती. आज आपल्याला ती समानता मिळणार होती. आज आपल्याला न्याय हक्क अधिकार मिळणार होता. आपण अन्याय अत्याचारांच्या बेडीतून मुक्त होणार होतो. आणि हेच लक्षात ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो 14 तळ्याचा कोट घेतला आणि तुम्हा आम्हा सर्वांना पाणी पिण्याचा अधिकार मिळाला. आणि इथंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समानता मिळवून देण्यात यश मिळालं. पण म्हणतात ना, प्रत्येक यशामागे एका स्त्रीचा हात असतो. याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यशामागे हात होता तो म्हणजे एका स्त्रीचा, तो म्हणजे रमाईंचा. रमाईंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा देऊन हा संघर्ष, हा अन्यायाविरुद्ध चाललेल्या न्यायाचा रथाचं एक चाक बनली. कारण म्हणतात ना, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. शेती आणि सृजनाची जणू ती निर्मिती, शेती आणि सृजनाची जणू ती निर्मिती, तिच्यामुळे तेवतात दिव्यामधल्या वाती, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. क्रांतिवांची सावित्री, भीमरावांची रमाई, क्रांतिवांची सावित्री, भीमरावांची रमाई, त्यागाची संघर्षाची प्रतीक बनली जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. आयुष्यभर बनली ती त्यागाची जिवंत मूर्ती, आयुष्यभर बनली ती त्यागाची जिवंत मूर्ती. आणि म्हणून म्हणतो, तिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी, अशा या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. आणि त्याच नारीला न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली सातवी ओलांडत असताना, अनेक व्याधींनी ग्रस्त असताना 9 भाग 139 कलम आणि 7 सूचीमध्ये निर्माण केलं ते म्हणजे हिंदू कोड बिल. पण त्या हिंदू कोड बिलाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का करावी लागली? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या यशोधरेला, जिनं या तथागत गौतम बुद्धांना जन्म दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या जिजाऊंना, ज्यांनी या महाराष्ट्राला दोन शूरवीर छत्रपती दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या सावित्रींना, ज्यांनी दगड धोंड्यांचा मारा सहन करत शिक्षणाचा हा पाया आपल्या खांद्यावर भक्कमपणे रोविला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळवून द्यायचा होता त्या भीमाईंना, त्या रमाईंना, ज्यांनी आयुष्यभर खस्ता खात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा दिला. आणि हाच न्याय मिळवून देण्यासाठी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बिल संसदेमध्ये मांडलं, त्या क्षणी संसदेमध्ये गदारोळ सुरू झाला. बघा बघा, सात समुद्रा पार परदेश विदेशातून शिकून आलाय म्हणून आता भारतातलाच आपला धर्म बुडवा.